माझ्या प्रिय बाळा, जो कोणी या संदेशाकडे दुर्लक्ष करेल त्याच्या आयुष्यातून मी कायमचा निघून जाणार आहे. माझा आशीर्वाद त्याला परत कधीही मिळणार नाही. जर तू माझा सच्चा खरा स्वामी भक्त असशील तर हा संदेश तू एकदा मन लावून ऐक. तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. तुझी सर्व स्वप्ने मी सत्यात उतरवणार आहे. होय बाळा, कितीही आयुष्यात संकटे आली तरी तू हार मानू नकोस, दुःखी राहू नकोस. तुझ्या पाठीशी मी आहे. स्वामी आज म्हणत आहेत, तू मन छोटं नको करूस. जिथे तुला आपले तोंड फिरवत आहे तू त्यांच्याकडे जाऊ नकोस. मी तुझ्यासोबत राहीन. तुझी साथ पूर्ण मी देणार आहे. तुझ्यासोबत मी निस्वार्थ प्रेम करत आहे. निस्वार्थ प्रेम फक्त दोनच ठिकाणी मिळतं बाळा, एक आईच्या पदरात आणि एक स्वामींच्या चरणात. म्हणून कधीही तुम्ही निस्वार्थ प्रेम शोधायला जाल तर आईकडे आणि स्वामी माऊलीकडे. स्वामींच्या चरणी ते तुम्हाला नक्की मिळणार आहे. स्वामी आपल्याला म्हणत आहे, जर तुमचे कर्म स्वच्छ असतील ना तर आम्ही लाखोंच्या गर्दीत तुम्हाला ओळखून पण तुमची कर्म तुम्हाला ओळखून देऊ आणि तुम्हाला तुमचे फळ नक्कीच देऊ. कितीही चांगले कर्म करा, फक्त आपल्या भगवंतावरती विश्वास ठेवा. मित्रांनो, सर्वांना सुख दिले पाहिजे आणि त्यांना आनंदाने ठेवलं पाहिजे, कारण स्वामी सुद्धा आपल्याला आनंदच देत असतात, आपल्यावर कृपा करत असतात. तुम्ही एकटे आहात म्हणून तुम्हाला यश मिळणार नाही अशी भीती बाळगू नका. मी तुमच्यासोबत सदैव पाठीशी आहे, कायम तुमच्यासोबत राहील, एवढा तुम्हाला विश्वास देतो. कारण जेव्हा पक्षी उडत असतो तेव्हा त्याची झेप नेहमी मोठी असते. तुम्हालाही मोठी झेप घ्यायची आहे बाळा. स्वामी आपल्या सोबत आहेत हे लक्षात घ्या. तुम्ही मोठी झेप घ्या आणि आयुष्यात खूप मोठे व्हा. स्वामी तुमच्या सोबत प्रत्येक क्षणाला आहेत, त्यामुळे तुम्ही हार मानू नका. कधी कधी चांगलं घड्याळ तुम्हाला वाईट परिस्थितीतून जायला शिकवते. मग तुम्ही जर वाईट परिस्थितीतून जात असाल तर समजून घ्या, तुम्हाला सुख लवकरच मिळणार आहे. तुम्ही जिथे जात आहात तिथे तुमच्या सोबत तुमचे भगवंत, तुमची स्वामी आई नक्कीच राहणार आहे. फक्त तुम्ही विश्वास ठेवा आपल्या भगवंतावरती, आपल्या स्वामी माऊलीवरती. जर तुमचाही तुमच्या भगवंतावरती विश्वास असेल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, आजचा दिवस हा साधा नाही, तर अत्यंत कल्याण देणारा हा दिवस आहे. मोठी संकटे क्षणात दूर करणारा, मनातील गहन इच्छा पूर्ण करणारा आहे. या दिवसाचे महात्म्य ज्याला कळले त्याच्या जीवनातल्या दुःखाच्या पर्वतरांगा प्रभूंच्या कृपेने धुळीस मिळाल्या. जर उपवास करणे शक्य नसेल तर चिंता करू नका. मित्रांनो, सगळं स्वीकारून जेव्हा आपण जगू लागतो, तेही एकटे, तेव्हा सुरुवातीला त्रास होईल. आपले आयुष्य नकोसे वाटेल, जीवन नकोसे वाटेल. इतका त्रास होईल की एकट्यानेच किती लढायचं, त्यापेक्षा आपण थांबलेलं बरं, हा विचार मनात सतत खात राहील, त्रास देत राहील. पण हाच काळ तुम्हाला आतून स्ट्रॉंग बनवेल. त्यामुळे तुम्ही कितीही परिस्थिती वाईट असली तरी शांत राहा. एक गोष्ट तितकीच खरी की स्वतःशी एकरूप होण्यापर्यंतचा प्रवास अत्यंत कठीण आणि जीव घेणारा, त्रासदायक असतो. पण या खडतर प्रवाहामधून वाहून किनाऱ्यापर्यंत आल्यावर मिळणारा जो समाधान असतो, जी शांतता असते, ती देखील तितकीच सुंदर असते. थकून भागून मन जेव्हा स्वतःपर्यंत पोहोचते तेव्हा ते स्वतःकडूनच अपेक्षा करू लागतं, स्वतःमध्येच रमू लागतं, स्वतःवर प्रेम करू लागतं आणि शेवटी स्वतःशीच एकरूप होऊन विशेष हे सर्व घडायला कधी कधी एक क्षण सुद्धा पुरेसा असतो, तर कधी कधी अख्खं आयुष्य देखील अपूर्ण पडतं. आपल्याला आपलं आयुष्य अपूर्ण पाडायचंय की आपल्याला प्रत्येक दिवस आनंदाने जगायचंय हे आपण ठरवायचं. आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी घाबरून जायचं नाही, हार मानायचं नाही, कमकुवत अजिबात ठरायचं नाही. कितीही संकटे आली, दुःखे आली तरी स्वामींची साथ कायम आहे हे लक्षात ठेवायचं. माझ्या प्रिय बाळा, आज मी तुला साथ देत आहे, म्हणूनच मी तुझ्या दारात आलो आहे भेटण्यासाठी. तुझ्या सगळ्या दुःखांचं, वेदनांचं ओझं मी आता स्वतः वाहणार आहे. फक्त एक विनंती आहे की माझ्यापासून तू दूर जाऊ नकोस. आज मी तुला स्वतः हाक मारतोय, हे पवित्र क्षण आहेत, कारण आज मी तुला माझं मानलं आहे आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुझा भगवंत, तुझा देव, तुझा समर्थ तुझ्याशी थेट संवाद साधत आहे. माझा आवाज हृदयातून येताना कधी जाणवलंय का? त्या शांततेतही माझं अस्तित्व मी नेहमीच तुझं मार्गदर्शन करत आलोय.
शांतता, प्रेम आणि सत्याकडे नेणारा मी प्रकाश आहे. तुझ्या प्रत्येक अश्रूंवर माझं लक्ष आहे बाळा. तुझ्या प्रत्येक हाकेला मी उत्तर देत आहे. तुझ्या प्रत्येक वेदना मी स्वतः अनुभवल्या आहेत. म्हणूनच माझ्या लेकरा, मी स्वतः तुला भेटण्यासाठी आलो आहे. मला सोडून तू जाऊ नकोस, कारण माझ्याशिवाय तुझा मार्ग अपूर्ण आहे. माझ्यासोबत चल, मी तुला त्या दिव्य प्रकाशापर्यंत नेईल जे तुझ्या आत्म्याला शांती देणार आहे. हे जग फक्त एक मृगजळ आहे बाळा, त्यात तू अडकून पडू नकोस. होय माझ्या लेकरा, तू खूप धावत आहेस स्वप्नांमागे, इच्छांमागे, सुखांमागे, पण ती सगळी क्षणे आहेत, ती क्षणभंगूर आहेत. एकदा थांब आणि स्वतःच्या अंतरात डोकाव आणि माझं अस्तित्व तिथेच आहे. माझं अस्तित्व तिथेच आहे आणि तुला तिथेच शांतता मिळणार आहे. बाळा, तुला खूप वेळा दूर जावं लागलं आहे, दुनियेच्या चकाकीमागे धावावं लागलं आहे, पण खरंच तुला सुख समाधान मिळलं आहे का? ते सुख समाधान माझ्या चरणाजवळ आहे बाळा. तुझं मन खूप हळवं आहे. तू जेव्हा सगळ्यांपासून लपून रडतोस तेव्हा माझं हृदय तुटतं, कारण मी तुझा आहे. तुझ्या वेदनांना माझा थांबा आहे. तुझ्या न बोललेल्या शब्दांनाही मी समजतो. तुला वाटतं की जग तुला समजत नाही, पण मी तुझा swami samarth तुला तुझ्याहून अधिक समजत आहे. मी तुझ्या डोळ्यात दडलेली तळमळ पाहत आहे, तुझ्या मनाच्या कप्प्यातील निराशा ओळखत आहे. कधी आपल्या पोटच्या मुलांनी पाठ फिरवली म्हणून, कधी मित्रांनी दगा दिला म्हणून तू स्वतःला एकटा समजतोस, पण बाळा, तुला कधीच एकटं मी सोडलं नाही. हे तू विसरलास, पण मी नाही. तू ज्या रस्त्यांवरून चालतोस त्या प्रत्येक पायरीवर माझं चरण स्पर्श असते. तू झोपतोस तेव्हा मी तुझं रक्षण करतो. होय बाळा, तू कधी विचार केला आहेस का प्रत्येक संकटातून मी कसा सावरतो? तेव्हा मीच तुझ्या सोबत असतो बाळा. बाळा, आपल्याला बरेच अनुभव येत असतात आणि भगवंताची प्रचिती येत असते. ती फक्त आपण भगवंतावरती विश्वास ठेवावी लागते. माझ्या लेकरा, आपण जेव्हा नवीन सेवेमध्ये असतो तेव्हा आपल्याला तेवढी प्रचिती, स्वामींचे अनुभव कळायला थोडा उशीर होतो. पण जे खूप वर्षापासून स्वामींची सेवा करतात त्यांना स्वामींची आलेली प्रचिती लगेच समजते.
असे भरपूर संकेत असतात जे स्वामी आपल्याला देत असतात. दुःखामध्ये सुखामध्ये स्वामी आपली साथ कधीच सोडत नाहीत. फक्त आपलं मन ते जाणून घेत नाही किंवा आपल्यामध्ये तेवढी पात्रता नसते की स्वामींचे संकेत ओळखून घेण्याची. तर ते स्वामींचे संकेत कोणते असतात तेच आपण आज पाहणार आहोत. स्वामींची प्रचिती हे 100% आपल्याला देत असतात आपले स्वामी, पण ते आपल्याला समजायला वेळ लागते. ते स्वामी कशा कशा प्रकारे आपल्याला संकेत देतात ते आपण प्रत्यक्षपणे पाहणार आहोत. स्वामी प्रत्यक्षात येऊन तर आपल्याला दर्शन देणार नाहीत. स्वामी कशा ना कशाद्वारे आपल्याला ते संकेत देतात. तर पहिला संकेत तो म्हणजे स्वप्नामध्ये काही ना काही दृष्टांत देणे. मग ते स्वप्न कधीही पडू दे, कोणत्याही वारी असू दे, आपल्याला ते दर्शन देत असतात ते स्वप्नांद्वारे. जेव्हा आपल्याला मासिक धर्म सुरू असतो तेव्हा सुद्धा स्वामी आपल्याला दर्शन देतात की ह्या 4 दिवसांमध्ये स्वामींची पूजा करू नये, सेवा करू नये असे म्हणतात. पण स्वामी माऊली तसं काहीही म्हणत नाहीत. स्वामी माऊली म्हणतात, जिने आपल्याला जन्म दिला तर तिला विटाळ तिचा कशाला, ती तर आपली आई आहे. आईचा विटाळ आपल्या लेकराला कधीच नसतो. मित्रांनो, जेव्हा आपली पात्रता होईल तेव्हाच आपल्याला दृष्टांत दिलेला समजेल. त्यामुळे आपण स्वामींवरती विश्वास ठेवायला पाहिजे. मित्रांनो, दुसरा संकेत हा आहे की मंदिरातला जो दिवा असतो, देवघरातला जो दिवा असतो तो एकच ठेवायचा असतो. रोज आपण दिवा वेगवेगळा लावायचा नसतो, तो एकच दिवा मंदिरामध्ये ठेवायचा. आणि पहा, कधी कधी तुमची जर पूजा फळाला आली तर दिव्यामध्ये, त्या वातीमध्ये सुद्धा स्वामी संकेत देत असतात, वेगवेगळी रूपे दाखवत असतात. आला आहे का तुम्हाला असा अनुभव? आला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुमचा अनुभव सांगा, कारण तुमच्या अनुभवाने नक्कीच दुसऱ्या अजून स्वामी सेवेकऱ्यांना फायदा होईल. मित्रांनो, नियती जेव्हा तुमच्या हातून काहीतरी हिरावते तेव्हा त्यापेक्षा अधिक देण्यासाठी तुमची ओंजळ रिकामी करून घेत असते. त्यामुळे नियतीला तुम्ही नाव ठेवू नका, हार मानू नका. आजची ती वेळ तशी आहे म्हणून उद्याची वेळ तशीच येईल असे नाही. माझ्या लेकरा, कधी तुला जाणवलं का हृदयाच्या खोल अंतरात एक आवाज उठतोय, काहीतरी विचलित आहे, काहीतरी विचारत आहे की मी योग्य वाटेवर चालतोय का? माझं जीवन खरंच योग्य कर्माने भरलेलं आहे का? मी आज तुला बोलावले बाळा, फक्त सांगण्यासाठी नाही तर तुला जाग करण्यासाठी.
कारण आता ती वेळ आली आहे स्वतःकडे पाहण्याची, स्वतःच्या कर्माचा विचार करण्याची. मी तुझ्या प्रत्येक पावलांवर होतो, तुझ्या प्रत्येक श्वासाचा साक्षीदार होतो. तुझं सुख मी आता भरभरून तुला देणार आहे. माझ्या नकळत काहीच झालेलं नाही बाळा. मी तुला जन्म दिला, प्रेम दिलं, तुझ्या हातात स्वतंत्र इच्छाशक्ती दिली, पण तू त्या स्वातंत्र्याचा उपयोग योग्य मार्गासाठी केलास का? तू स्वतः कधी स्वतःसाठी जगला आहेस का? स्वतःला बदलायला, स्वतःला ओळखायला. हे जर बोलणं तू ऐकत असशील तर डोळे मीट, हात ठेव हृदयावर आणि आत्म्याला विचार की तू खरंच आनंदाने भरभरून आयुष्य जगत आहेस का? नाही ना? मग तेच तुला आता करायचं आहे बाळा. तुझं मन आता हलकं करण्यासाठी मी आलो आहे, त्यामुळे माझे नाव घे आणि स्वतःसाठी तू जग. काळोखात प्रकाश कसा दिसतो? तू किती वेळा विचारलं मला की स्वामी आई माझ्याच नशिबात का? तर मी हसून उत्तर दिलं की तू माझा खरा भक्त आहेस आणि अशा संकटातूनच माझा भक्त उगम पावतो. जर मी तुला फक्त सोपं आयुष्य दिलं असतं तर तू कधीच शिकला नसतास. पण जेव्हा मी तुझ्यावर अडचणी पाठवल्या तेव्हा त्यातून तुला तुझं खरं सामर्थ्य सापडलं. मी तुझा प्रत्येक संघर्ष पाहिलाय. तू जेव्हा रडला होतास मी तुझ्या अश्रूंना पदरात घेतलं. मला माहीत आहे तू खंबीर आहेस, तू हारणारा नाहीस, तू मजबूत आहेस, तू डगमगणारा नाहीस. म्हणूनच मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तू माझं बाळ आहेस. मित्रांनो, जर तुमचाही तुमच्या भगवंतावरती विश्वास असेल तर श्री swami samarth असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा. माझ्या बाळा, ही तुझी परीक्षा आता संपत आली आहे. आयुष्य ही एक परीक्षा आहे. या परीक्षेत मूकपणे बसलेला शिक्षक कधीच विद्यार्थ्याला उत्तर सांगत नाही. पण मी आहे ना तुझ्या बरोबर. आणि परीक्षा संपली की मी तुला माझ्या आशीर्वाद देणार आहे. तुझ्या पाठीवर प्रेमाचा हात ठेवणार आहे. तू खूप खास आहेस. मी तुझं रक्षण करतो, मार्गदर्शन करतो आणि तुझं जीवन प्रगतशील करत आहे. तुला भरभराट देत आहे. तुला आश्चर्य वाटेल, मी तुला ती शांतीसुद्धा देणार आहे जी तू आतून तुला गजबजवून टाकणार आहे. एक गोष्ट कायम लक्षात ठेव, तू कधीच एकटा नाहीस. मी आहे कायमचा अखंड तुझ्या सोबत, निरंतर तुझ्या पाठीशी.
बाळा, हार मानू नकोस, खचून जाऊ नकोस, डगमगून जाऊ नकोस. आता तुझे आयुष्य बदलणार आहे. तुझ्या मनाची ती घुसमट आता तू काढून टाक. तू माझ्यावर रागवला आहेस, पण राग धरू नकोस, मी तुझ्या जवळच आहे. थोडा वेळ लागेल, पण तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. आता तुझी न संपणारी वाट मी ओळखली आहे आणि तुझ्या आयुष्यात आता फुलांचा सडा पडणार आहे. तुझ्या मागे तुझा प्रत्येक श्वास माझ्या कृपेने शुद्ध झाला आहे. तुझं हसणं माझ्यासाठी, आनंदाचं गाणं माझ्यासाठी, तुझं रडणं माझ्यासाठीच, मंत्राचा नाद माझ्यासाठीच. माझ्या लेकरा, मी तुला सोडणार नाही. जग तुझ्यावर वाकडी नजर टाकली तरी मी तुला दोष देणार नाही. मी तुला तुझ्या चुका सांगणार आहे आणि त्या सुधारण्याची शक्ती तुला देणार आहे. फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव. तुझं आणि माझं हे नातं अपूर्ण आहे बाळा, अनंत आहे. तू जेव्हा विचार करतोस की माझं काहीच उरलेलं नाही, तेव्हा मी तुला सांगत आहे, मी अजून आहे ना. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत मी तुला काडीचाही धक्का लागू देणार नाही. मी प्रत्येक क्षणाला तुझ्या पाठीशी कायमचा खंबीरपणे उभा आहे. तुझी नवीन सुरुवात माझं प्रेम आहे. तुझा विश्वास मला कायम तुला पाठीशी उभा करत आहे. तू आता उंच होणार आहेस बाळा. प्रत्येक शिखर तू गाठणार आहेस. फक्त तुझ्या मुखात माझेच नाम असू दे आणि हृदयात स्वतःवरती विश्वास असू दे. हा विश्वास जर असेल तर हा संदेश तू किमान 10 जणांना शेअर कर, कारण तुझ्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुला माझे भरभरून आशीर्वाद प्राप्त होत असतात. बाळा, हार मानू नकोस, खचून जाऊ नकोस. ही सुद्धा वेळ निघून जाणार आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री swami samarth. धन्यवाद.